करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोकण पदवीधर मतदारसंघातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं माघार घेतली आहे. त्यामुळे अभिजित पानसे उमेदवारी अर्ज दाखल करणार नाहीत. कोकण पदवीधरसाठी अभिजित पानसे यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली होती. त्यासाठी रीतसर तयारी देखील करण्यात आली होती. पण अचानक मनसेनं त्यांची उमेदवारी मागे घेतली आहे. त्यामुळे भाजपसाठी ही लढत सोपी झाली आहे. अभिजित पानसे दुपारी अर्ज दाखल करणार होते, त्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. नेत्यांना बोलावण्यात आलं होतं. शिवाय मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात येणार होतं. सकाळी निरंजन डावखरे यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतली होती. शिवाय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील राज ठाकरेंची काही दिवसांपूर्वी भेट घेतली होती. यावेळी मनसेनं उमेदवार मागे घ्यावा अशी विनंती ठाकरेंकडे करण्यात आली होती. देवेंद्र फडणवीस यांची विनंती राज ठाकरे यांनी मान्य केल्याचं दिसतंय. कोकणमध्ये पदवीधर मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात मनसेला मानणारा मोठा पदवीधर वर्ग आहे. त्यामुळे भाजपच्या मतदानावर याचा परिणाम होणार होता. त्यामुळेच फडणवीसांनी हा शब्द राज ठाकरे यांच्याकडे टाकला होता. नितीन सरदेसाई यांनी जाहीर केलंय की कोकण पदवीधर मतदारसंघातून अभिजित पानसे उमेदवारी अर्ज दाखल करणार नाहीत. राज ठाकरे यांच्या निर्णयामुळे भाजपसाठी ही लढत सोपी असणार आहे. निरंजन डावखरे यांचा विजय जवळपास निश्चित मानला जातोय. चोवीस जूनला कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होणार आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून देखील या ठिकाणी उमेदवार देण्यात आलाय. शिवसेनेकडून संजय मोरे यांनी अर्ज दाखल केलाय. मात्र संजय मोरे देखील अर्ज मागे घेतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. याबाबत एक दोन दिवसात चित्र स्पष्ट होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.